हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून आपल्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की आपण जो आपल्या घरामध्ये झाडू वापरतो त्याविषयी मी तुम्हाला झाडू कुठे ठेवायचा आहे आणि कधी खरेदी करायचा आहे याविषयी सविस्तर माहिती सांगणार आहे, ती पण अगदी थोडक्यात. आणि मी जसं सांगेन तसं तुम्ही त्याचे नियम जरूर फॉलो करावे अशी मी माझ्या परिवाराकडे विनंती करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हो, एक नवीन एक सांगेन की आपल्या फॅमिलीमध्ये जे कोणी नवीन येत आहे आणि जे खरोखर मला पहिल्यापासून सपोर्ट करत आहे त्यांचे खूप खूप आभार. अशी अशी साथ साथ शेवटपर्यंत द्या आणि अशीच तुमच्या ताईला सपोर्ट करा. खरोखर मनापासून माझ्या ताई दादा किंवा मित्रमैत्रिणींचे खूप आभारी आहे. आपल्या घरामध्ये आपण जो झाडू आणतो, जो ग घर झाडण्यासाठी झाडू वापरतो, तर तो आपल्याला कुठे आणि कसा ठेवायचा आहे म्हणजे माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहील यासाठी मी अगदी थोडक्यात सांगणार आहे. आणि तुम्हाला असं मी म्हणजे कोणालाही माझा अट्टहास नाही. शेवटी आपला जागेचा प्र प्रसंग असतो किंवा आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला जगावं लागतं, हे एक सांगेन. कारण शास्त्र जरी सांगत असलं तरी आपल्याला कसं म्हणजे परिस्थितीनुसार आपल्याला जगावं लागत असतं. हल्ली मीही त्या परिस्थितीतून गेलेली आहे, म्हणून मी अगदी जाणीवपूर्वक सांगते. फक्त काळजी आपल्याला एकच घ्यायची की होईल तेवढ्या आपल्याकडनं चुका आपल्याला होऊ द्यायच्या नाही, यासाठी मी फक्त तुम्हाला सांगत आहे. आणि शेवटी जसं जसं असेल तर त्यामध्ये माझ्या ताईंनो ॲडजस्ट करायला शिका. खरोखर माणसाची काळ वेळ ह्या दोन्हीही गोष्टी आपोआपच बदलत असतात. जसं सुख दुःख, जसं ऊन सावलीप्रमाणे ऊन असतं, सावलीही येते आणि सावली गेली की ऊनही येतं, त्याप्रमाणे आपल्या आयुष्यातही खरोखर बदल होतात. फक्त संयम ठेवा एवढंच माझ्या परिवाराला विनंती करेन. कितीही कठीण परि परिस्थिती असू द्या किंवा काहीही असू द्या, तुमच्या आयुष्यामध्ये कितीही दुःख असू द्या, अडचणी असू द्या, फक्त त्या जागी तुम्ही शांत राहा आणि शांत डोक्याने विचार घ्या. तुम्हाला कोणत्याही परिस्थिती कोण तुमची परिस्थिती अगदी कशीही असू द्या, ती तुम्हाला हाताळण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि करत राहा. अगदी खंबीर राहा तुम्ही आणि कुठल्याही परिस्थितीत खचून जाऊ नका, एवढंच मी माझ्या परिवाराला सांगेन. आणि फक्त एक सोड एक सांगेन की देवभक्ती सोडू नका. खरोखर तुम्हाला सुखही असेल आणि दुःखही असेल तुमच्या जीवनामध्ये तर तुम्हाला देवाला सोडायचं नाही. तुम्ही कितीही संकटात असाल ना, तुम्ही जर म्हणत असाल की मी एवढा देवदेव करते तरी माझ्या आयुष्यामध्ये दुःख का आहे, तर एवढंच सांगेन, फक्त तुम्ही देवाला सोडू नका, देवभक्ती करत चला. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये थोडा वेळ लागेल, परंतु तुम्हाला त्याचे रिझल्ट खूप मोठे भेटतात, खूप मोठं सुख भेटतं. हे एक मी माझ्या परिवाराला एक विनंती करून सांगेन, कारण माझ्यावरही तशीच वेळ होती आणि मीही त्या परिस्थितीतून गेले. मलाही अगोदर तसंच वाटायचं, पण खरोखर ज्या दिवशी आपल्या जीवनामध्ये उजेड पडतो त्या दिवशी आपलं आपण म्हणजे एवढं खुश होतो की आपण दुसऱ्याला सांगूही शकत नाही की एवढा आपल्या जीवनामध्ये आनंद येत असतो. असाच आनंद माझ्या स्वामींनी माझ्या यूट्यूब परिवाराला द्यावा अशी स्वामींचरणी आणि भोले बाबांचरणी प्रार्थना करते. स्त्रियांनी झाडू नेहमी झाडू कुठे व कसा ठेवावा म्हणजे माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहील. याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. स्त्रियांनी खास करून लक्ष द्यायचं आहे की आपल्याला झाडू कुठे कुठे ठेवावा, आपल्याला नवीन झाडू कधी विकत आणायचा, तो अशा अनेक प्रश्नांची उत्तरे असतात की नेमकी नेमका आपण झाडू कधी आणावा व कुठे ठेवावा. हा झाडू म्हणजे खरोखर साक्षात लक्ष्मीचे प्रतीक आपण मानत असतो आणि तो झाडू आपल्याला नेहमी लपून ठेवायचा असतो. झाडू आपल्या घरातील केर कचराच नाही तर गरिबीसुद्धा दूर करत असतो. त्यामुळे आपल्याला झाडूच्या बाबतीत विशेष करून काळजी घ्यायची घ्यायची असते. आता वास्तुशास्त्रानुसार झाडू आपल्याला झाडू कधीही मोकळ्या जागेत ठेवायचा नाही, नेहमी आपल्या घरामध्ये लपवून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी कोणी बाहेरची व्यक्ती कुणीही असू दे, पाहुणे असू दे किंवा आपल्या शेजारचे पाजारचे असतात ते असू द्या, ते आपल्या घरात आल्यावर त्यांची नजर आपल्या डायरेक्ट झाडूवर गेली नाही पाहिजे. झाडूला आपण लक्ष्मी मानतो. तर मला एक सांगा, आपण जे आपले समजा पैसे असते किंवा दागिने असते तर आपण ते असे उघड्यावर ठेवतो का? आपण तर लपूनच ठेवतो ना, की जेणेकरून आपण कोणाला दाखवायचे नाही किंवा आपल्याकडे काय आहे आणि काय नाही हे आपल्याला कोणाला दाखवायचं नसतं. त्याच प्रकारे आपल्याला झाडू नेहमी लपून ठेवायचा असतो. यासाठी झाडू झाडूवर कुणाचीही नजर पडणार नाही याची आपल्याला अतिशय काळजी घ्यायची आहे. आता झाडू आपल्याला वास्तुशास्त्रानुसार आपला झाडू नेहमी दक्षिण पश्चिम किंवा पश्चिम दिशा सांगण्यात आलेली आहे.
वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात झाडू आपल्याला ठेवायचा नाही. झाडू नेहमी आपल्याला जमिनीवरच ठेवायचा आहे, म्हणजे असा झाडू आपल्याला उभा ठेवायचा नाही. आपण आता बऱ्याच स्त्रियांना सवय असते की झाडू उभा करून ठेवायचा, म्हणजे जी खालची दांडी किंवा मूठ असते ती खाली असते आणि जे झाडण्याचं टोक असतं ते आपण वरती करतो. तर आपल्याला झाडू उभा ठेवायचा नाही आणि कसाही ठेवला तरी तो उभा ठेवायचा नाही. कारण आपण म्हणत असतो ना, आता पहिल्या आपल्या आजी जुन्या म्हणजे ज्या जुन्या आजी आहेत किंवा आपल्या घरातील जी कोणी व्यक्ती असेल ती समजा, तर त्या आपल्याला म्हणायचं आहे म्हणत होत्या की नाही, आपण जर झाडू आपण झाडून काढलं आणि उभा करून ठेवला तर त्या आपल्याला बोलायच्या की झाडू उभा उभा करू नको, तो काय माणसं मोजतोय असं म्हणत होत्या. मला तर माझी आजी म्हणायची, मी जर एखाद्या वेळेस असं उभा ठेवला तर असं आपल्याला उभा ठेवायचा नाही आणि तो तो कुणाच्या लक्षात येईल असाही आपल्याला ठेवायचा नाही. झाडूचा आपल्या कधीही आपल्याला अनादर करायचा नाही. घरातील झाडू माता लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून झाडू झाडूचा कधीही आपल्याला अपमान होईल असा आपल्याला ठेवायचा नाही. आता आपण बायकांना सवय असते की संपूर्ण घर झाडून काढायचं आणि गल्लीत गेल्यावर आपण झाडू अगदी फडाफडा झटकून घेतो किंवा असा मारत असतो भिंतीवर कशाला बी, कारण त्यामध्ये जी घाण असते किंवा आपल्या घरातील कचरा असतो किंवा ग घरामध्ये आपण जे के केस विंचरतो ते केस गळालेले असतात, तर ते केस आपल्या झाडूमध्ये अडकतात आणि ते निघण्यासाठी आपण फडफड असं झ झटकावून घेत असतो. तर आपल्याला तसं करायचं नाही. अगदी हाताने काढायचे, नाही तर हलकासा जागीच हे करायचा, पण असा जोरात आपल्याला झाडू कधीही आपटायचा नाही भिंतीवर किंवा खाली किंवा दगडावर असा आपल्याला अडकवा म्हणजे आपटायचा नाही जोरजोरात. हाताने काढून घ्या कचरा जर असेल त्यात तर, आणि हात स्वच्छ धुवून टाका, काहीही होत नाही. परंतु झाडू कधीही असा फडफड आपटू नका. जेव्हा आपण तो झाडू आपटतो ना तर त्यातील म्हणजे ती धूळ निघून जाते, म्हणून ही चूक आपल्याला कधीच करायची नाही, अजिबात करायची नाही. सूर्यास्तानंतर कधीही आपल्याला घर झाडायचं नाही, यामुळे आपल्या घरातील पैशांचे नुकसान होते. झाडू कधीही सतत बदलायचा नाही. आपल्याला आता बदलायचाच असला आणि एक सांगेन, झाडू जास्त खराब झाला तर तोही आपल्याला आपल्या घरामध्ये वापरायचा नाही. म्हणजे आपण जेव्हा झाडत असतो आणि त्यातील असे जे काड्या असतात, त्या पन्हाळ्या असतात, त्या प गळतात की नाही झाडताना, तर तसा जर झाला तर आपल्याला झाडू लगेच बदलून टाकायचा. झाडू आपल्याला शनिवार शनिवारीच आणायचा आहे आणि शुक्रवार आणि गुरुवार या दिवशी आपल्या पहिला झाडू जो आहे तो आपल्याला आपल्या घरामधला टाकायचा नाही. इतर दिवशी तुम्ही केव्हाही टाकू शकता. झाडू शनिवारीच खरेदी करायचा आहे आपल्याला.
वास्तुशास्त्रानुसार तुटलेला झाडू किंवा खराब झालेला झाडू कधीही वापरायचा नाही, कारण आपण ज्या खराब झालेल्या झाडूने आपले घर साफ करत असतो तेव्हा आपल्या जीवनात सर्व प्रकारच्या अडचणी, समस्या निर्माण होतात. जेव्हा आपल्या झाडूच्या पन्हाळ्या किंवा काड्या गळतात तेव्हा आपल्याला आपला झाडू नवीन आणायचा आहे. झाडू नेहमी शनिवारीच आणायचा आहे आणि झाडू घेताना नेहमी आपल्याला विषम संख्येमध्ये घ्या घ्यायचा आहे. विषम संख्या म्हणजे कशी, मी तुम्हाला नेहमीच्याही व्हिडिओमध्ये सांगत असते की झाडू आपल्याला तुम्हाला किती लागतात ते, पण तुम्हाला झाडू कसा घ्यायचा, एक, तीन, पाच अशी झाडू तुम्हाला खरेदी करायची आहे. तर या प या पद्धतीने तुम्ही झाडू घेऊ शकता. झाडू हा आपल्याला शनिवारीच आपल्या घरी आणायचा आहे. झाडू आपण घेऊन आलो, आपण घरी घेऊन आलो की त्यावर थोडासा आपल्याला आणल्यावर आपण जशी दीपावलीत पूजा करतो तशीच आपल्याला पूजा करायची आहे, कारण ते झाडू हा एक माता लक्ष्मीचं प्रतीकच आहे. तर घरी आणल्याबरोबर आपल्याला झाडूवर थोडासा पाण्याचा शिलकावा द्यायचा, हळदी कुंकू लावायचे आणि थोडेसे साखरेचे दाणे त्यावरती आपल्याला ठेवायचे आणि अगरबत्ती ओवाळून घ्यायची. आणि नंतर आपल्याला घर शनिवारीच आपल्याला झाडू खरेदी करायचा, शनिवारीच पूजा करायची आणि शनिवारीच आपल्याला घर झाडायलाही सुरुवात करायची. या दिवशी खरोखर खरोखर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते आणि भगवान विष्णूंचीही आपल्यावरती कृपा कृपा राहते. अतिशय हे वास्तुशास्त्रामध्ये अतिशय शुभ मानलं जातं. बेडरूममध्ये झाडू कधीच ठेवायचा नाही आणि तुम्ही जर स्वयंपाकघरात झाडू ठेवत असाल तर तिथेही तुम्हाला ठेवायचं नाही. यावेळी आता असा प्रश्न येऊ शकतो की बेडरूममध्ये ठेवायचा नाही, किचनमध्ये ठेवायचा नाही. आता आमचं एकच रूम आहे किंवा एकच खोली आहे, दोनच रूम आहे आणि अगदी देव्हाऱ्याला लागूनही म्हणजे देवघराजवळही आपल्याला ठेवायचं नाही, तर ठेवायचा कुठे? मी आता पहिल्यांदा स्टार्टिंगला सांगितलं होतं की थोड्या थोड्या गोष्टी ॲडजस्ट करायला शिका. आता आपलं एकच रूम आहे किंवा दोन रूम आहे तर त्या छोट्या छोट्या आहे, आता तुम्हाला तिथे जागाच नाही तर त्याला आपला नाविलाज आहे. आपण मोठं घरही खरेदी करू शकत नाही किंवा भाड्याचंही घेऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं, आपल्याला आता अशा ठिका तो अशा ठिकाणी ठेवायचा की जेणेकरून तिथे कुणाला दिसणारही नाही आणि जेणेकरून तो उभाही रह ठेव ठेवायचा नाही आणि त्या झाडूचा अपमानही होणार नाही आपल्याला. मग याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठेही ठेवू शकता, फक्त तो भाग तुम्हाला पश्चिम दिशा किंवा दक्षिण दिशा ही तुम्हाला म्हणजे हे करून घ्यायची आहे.
ठरवून घ्यायची आहे कुणीकडे आहे त्या बानुसार तुम्हाला ठेवायचं आहे. आणि अगदीच ज्यांना नाही शक्य झालं दिशेप्रमाणेही तर तो झाडू तुम्हाला फक्त डायरेक्ट तुमच्या घरामध्ये जी कोणी व्यक्ती येणार असेल अगदी तुम्हालाही अलगद असा सापडला नाही पाहिजे की निदान एक सेकंदभर तरी तुम्हाला तो शोधावा लागला पाहिजे, असं तुम्हाला तो झाडू लपवून ठेवायचा आहे. यामुळे आपल्या संपत्तीमध्ये झाडू आपण नेहमी जर स्वयंपाकघरामध्ये जर ठेवला तर त्याचं कारण असं आहे की यामुळे आपल्या संपत्तीमध्ये कमी होत असते. आपल्या कधीही झाडू आपला जर पाय लागला झाडूचा, आपल्या पायाचा जर स्पर्श झाला झाडूला, आपला पाय लागला चुकून किंवा झाडताना लागत असतो एखाद्या वेळेस अलगद लागतो, तर तो आपल्याला काय करायचं, आपण आपल्या घरामध्ये एखाद्या वेळेस आपण जर चाललो तर एखाद्या मोठ्या व्यक्तीला जर आपली लात लागली किंवा तर हे करतो आपण नमस्कार करतो की नाही, दर्शन घेतो, तर त्याच प्रकारे अगदी झाडूचीही आपल्याला माता लक्ष्मी म्हणून माफी मागायची आणि नमस्कार करायचा, दर्शन घ्यायचं आणि नंतर झाडायला सुरुवात करायची. आणि आता आपल्या आपण जेव्हा म्हणजे आपल्या घरामध्ये असतो तेव्हा आपल्या दारावर जर काही आलं तर आता मी कित कित्येक महिलांना असं बघितलेलं आहे की त्या झाडूने मुलांना सुद्धा ते जर त्रास द्यायला लागले तर ते मारतात, तर तसं आपल्याला अजिबात करायचं नाही. आणि आपल्या दारामध्ये जे मुके प्राणी येतात किंवा गाय, एखादी बकरी असो किंवा काहीही असू द्या, आपल्याला झाडूने मारायचं नाही. जर तुमच्या झाडूला पाय लागला आणि झाडूला नमस्कार नाही केला तर माता लक्ष्मी तुमच्यावर नक्कीच क्रोधित होते, म्हणजे रागावते. जेव्हा आपल्या घरातील व्यक्ती ऑफिसला किंवा कामावर बाहेर जात आहे किंवा एखाद्या म्हणजे आता मुलं शाळेत गेली किंवा आपले पती कामावर गेले, ड्युटीवर गेले आणि किंवा दुकानवर गेले, म्हणजे ते त्यांच्या कामासाठी बाहेर गेले, तर आपल्याला लगेच घर झाडायचं नाही. किंवा किती वेळ थांबायचं त्यासाठी तुम्हाला अगोदरच झाडून घ्यायचं किंवा ते गेल्याच्या नंतर आता तुम्हाला एक अंदाज असा असतोच की आता इतका वेळ त्यांना लाय जायला लागतो, तर त्या हिशोबाने तुम्हाला कमीत कमी पंधरा वीस मिनटं तरी तुम्हाला घर झाडायचं नाही, त्यानंतर तुम्ही झाडून काढू शकता. लगेच गेल्या गेल्या असं सांगण्यात आलेलं आहे वास्तुशास्त्रामध्ये की हे अशुभ लक्षण मानतात, म्हणून आपल्याला लगेच घरात केर कचरा काढायचा नाही, झाडायचं नाही, थोडा वेळ जाऊ द्यायचा आणि नंतर आपल्याला आपलं घर झाडून काढायचं. आता तुम्हाला स्वप्नात जर झाडू दिसला तर हे शुभ संकेत आहे. स्वप्नात झाडू पाहणे, स्वप्नात झाडू पाहणे म्हणजे किंवा एखादी बाई जसं झाडून घेताना तुम्हाला जर दिसली किंवा झाडू दिसला तर हे पैसे मिळण्याचे संकेत आहेत असे समजा. म्हणजे तुमचा जिथे कुठे पैसा अडकला असेल किंवा येत येणार असेल तर तुम्हाला तो एक शुभ संकेत माता लक्ष्मी देत असते.
आपला जुना झाडू आपल्याला चुकूनही गुरुवार किंवा शुक्रवारच्या दिवशी घराच्या बाहेर फेकायचा नाही. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांचा अपमान होतो. वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळच्या वेळी घर झाडायचं नाही, कधी कधीच झाडायचं नाही. सकाळी आपल्याला शक्यतो जो पारोसा जो झाडू आहे तो तुम्हाला सातच्या आधीच मारून घ्यायचा आहे आणि नसेल शक्य होत त्यांनी समजा घेऊ शकता, काही हरकत नाही. परंतु संध्याकाळी आपल्याला पाचच्या नंतर म्हणजे बरोबर साडेसातपर्यंत आपल्याला घर झाडायचं नाही आणि त्यानंतर तुम्ही झाडू शकता, परंतु त्यानंतरचा जो कचरा आहे तो तुम्हाला घराच्या बाहेर टाकायचा नाही. घरामध्ये एका ठिकाणी तुम्ही लावून लावून ठेवू शकता आणि तो सकाळी तुम्ही भरून कचरा पेटीमध्ये, कचरा डस्टबिनमध्ये तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हे करायचं आहे. आणि एक महत्त्वाची टीप सांगेन तुम्हाला, आता तुम्ही जेव्हा कधी नवीन घर घेणार आहात किंवा नवीन भाड्याच्या घरामध्ये जाणार आहात तर तुमचा जो न जुना झाडू आहे तो झाडू तुम्हाला त्या घरामध्येच टाकून द्यायचा आहे आणि तुम्ही ज्या नवीन घरामध्ये प्र प्रवेश करणार आहे त्या घरामध्ये गेल्यावर तुम्हाला आपला जुना झाडू वापरायचा नाही. तिथे गेल्यावर तुम्हाला नवीनच झाडू खरेदी करायचा आहे. हा एक शुभ संकेत असतो आणि हे एक वास्तुशास्त्रात सांगितलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही ज्या नवीन घरामध्ये प्रवेश करणार आहे तेव्हा तुम्हाला नवीनच झाडू त्या घरामध्ये आणायचं आहे. ते घर तुमचं स्वतःचं असो किंवा भाड्याचं असो, तिथे जुना झाडू आपल्याला वापरायचा नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, तर ती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि I hope, आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आणि चॅनलवरती जर का तुम्ही नवीन बघत असाल आणि तुम्हाला असे व्हिडिओ बघायला ऐकायला आवडत असतील तर कृपया आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.